आज आपण तयार करणार आहोत एका पानाची भरपूर लेअर्स असलेली मिनी अळुवडी। बनवायला अतिशय सोपी आहे, नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी ही अळुवडी आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत, सात ते आठ अळूची पानं घ्यायची आहेत. त्यातली काही पानं मी इथे घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून घ्यायची पानं. पानं साधारण कवळीच घ्यायची आहेत, मध्यम आकाराची. यानंतर ह्याच्या ज्या शिरा आहेत त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. पानं कवळी घेतली की शिरा आपल्याला कमी काढाव्या लागतात, त्यामुळे फक्त ह्या महत्त्वाच्या तीन शिरा आहेत त्याच आपण काढून टाकणार आहोत. बाकीच्या शिरा कवळ्या आहेत त्या नाही काढल्या तरी चालून जातं. तर इथे बघा, या पद्धतीने मी ह्या शिरा काढलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने सर्व पानं आपण तयार करून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने मी बाकीची सगळी पानं तयार करून घेतलेली आहेत. आता इथे मी चार पाच पानं अशी बाजूला ठेवलेली आहेत आणि ही जी पानं आहेत ती मोठी पानं होती, तीन पानं आहेत ती. ह्या पानांचे देखील मी शिरा काढलेल्या आहेत आणि मध्ये त्याला कट मारलेला आहे. आता ह्याचा एक रोल तयार करायचा आणि ही पानं बारीक बारीक चिरून घ्यायची आहेत आपल्याला. असं रोल केल्यामुळे पानं जी आहेत ती लवकर चिरून होतात आणि शिवाय बारीकही चिरली जातात आणि पटकन काम आपलं होतं. तर बघा, अशा पद्धतीने मी ही चिरून घेते आहे पानं. पानं चिरून झाल्यानंतर याला आडवापणे कट मारायचे आहे, म्हणजे ही पानं बारीक होतील. आपल्याला फार लांब लांब पानं ठेवायची नाही आहेत. तर अशा पद्धतीने ही पानं मी चिरून घेतलेली आहेत. आता साधारण दोन कप ही पानं होतील. एका परातीमध्ये आपण काढून घेतली. वाटण तयार करायचं आहे. दोन इंच आल्याचे तुकडे, देठासकट कोथिंबीर, तीन हिरवी मिरची आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. पाणी न घालता ह्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण जे आहे ते आपण काढून घेऊ सर्व. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे साधारण दोन चमचे. मसाल्यांमध्ये एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा गरम मसाला, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, दोन चमचे सफेद तीळ, चिंच गुळाचं पाणी आपण वापरणार आहोत. तर इथे मी दोन ते अडीच चमचे असं गूळ घेतलेला आहे आणि थोडीशी चिंच घेतलेली आहे. ह्याला आपण भिजत ठेवूया एक पाच मिनटं. यानंतर चवीनुसार ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. दोन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे, जेणेकरून आपली अळूवडी चांगली खुसखुशीत तयार होईल. इथे एक कप मी बेसन अगोदर घेतलेलं आहे. बेसन आपण लागेल तसंच वापरणार आहोत. बेसन मात्र इथे चाळून घ्यायचं आहे, म्हणजे अळूवडी जी आहे ती खुसखुशीत तयार व्हायला मदत होते. आता सर्व हे आपल्याला एकत्र करायचं आहे, तर हाताने पहिल्यांदा सगळं मिक्स करून घ्यायचं. यानंतर चिंच गुळाचं पाणी आपल्याला इथे वापरून थोडं थोडं करून ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी चिंच गुळाचं पाणी घेते आणि अगदी थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, कारण आपल्याला हे पीठ पातळ करायचं नाही, जितकं घट्ट ठेवता येईल तितकं घट्ट ठेवायचं आहे. तर इथे बघा, मला हे बेसन कमी वाटतंय, त्यामुळे मी अर्धा कप बेसन पुन्हा घेते आहे. चांगलं चाळून घ्यायचं आपल्याला याला.
चाळून घेतल्यानंतर आता पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चिंच गुळाचं पाणी आपल्याला वापरून हे असं घट्टसर पीठ तयार करून घ्यायचं आहे. चिंच गुळाचं पाणी संपलं तर साधं पाणी पण आपण वापरू शकतो यामध्ये. तर इथे बघा हे मस्त असं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही असं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि असंच पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं. चला तर मग आता आपण ह्याचा रोल तयार करणार आहोत. तर एक अळूचं पान मी घेतलेलं आहे, ते उलट ठेवलेलं आहे. त्यावर हे जे पीठ आहे ते चांगलं असं चोळून आपल्याला इथे लावायचं आहे. एका पानामध्ये आपली भरपूर लेअर्स असलेली अळूवडी तयार होते. ही अळूवडी मिनी अळूवडी आहे. आपण नेहमी मोठ्या अळूवडी तयार करतो, पण जर तुम्हाला समारंभासाठी वगैरे पाहिजे असेल किंवा खूप लोकं असतील तेव्हा अशी ही मिनी अळूवडी तुम्ही तयार करून घेऊ शकता. बनवायला अतिशय सोपी आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ जे आहे ते मी चांगलं पसरवून घेते. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असं हे पीठ पसरवून घ्यायचं. यानंतर संपूर्ण पानाला पीठ लावल्यानंतर ह्याचा असा रोल तयार करून घ्यायचा आहे. अगदी घट्ट हा रोल तयार करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने हा रोल मी तयार करून घेते. अगदी मस्त ही अळूवडी तयार होते. चला, रोल तयार करून झालेला आहे. आता ह्यामध्ये मी एक चीर देते आणि ह्याचे दोन भाग करून घेते. तर अशा पद्धतीने आपण रोल तयार करून घेणार आहोत सर्व. आता इथे चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. ह्यामध्ये हे सर्व रोल आपल्याला ठेवायचे आहेत. तर इथे मी हे सर्व रोल ठेवलेले आहेत. आता आपण त्याला वाफवून घेणार आहोत. तर इथे मी पाणी कढईमध्ये गरम करत ठेवलं होतं. ह्याला चांगली उकळी आलेली आहे. असं उकळतं पाणी पाहिजे म्हणजे रोल जे आहेत ते चांगले फुलून येतात. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवर पंधरा मिनटं आपल्याला बारा ते पंधरा मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. लगेच शिजतात या, कारण लहान आहेत. इथे तुम्ही पाहू शकता पंधरा मिनिटानंतर मी हे उघडलेलं आहे आणि अळूवडीचे रोल बघा किती फुललेले आहेत. बेसन जे आहे ते आपण चाळून घेतल्यामुळे अळूवडीचा रोल जो आहे तो मस्त असा फुलतो. आपण चेक करून घेतलेला आहे, पण दहा मिनिटं मी ह्याच्यामध्येच ठेवून देणार आहे आणि त्यानंतर ह्याला बाहेर काढून थंड करून घेणार. तर इथे मी एक तासभर ह्याला थंड करून घेतलेला आहे आणि हे रोल बघा मस्त असे आता थंड झालेले आहेत. आता हे रोल आपण कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने एका पानामध्ये भरपूर लेअर्स असलेली आपली ही मस्त अळूवडी तयार होते बघा. एकदम सॉफ्ट पण तयार झालेली आहे, खुसखुशीत तयार होणारी आपण फ्राय केल्यानंतर. तर अशा पद्धतीने मी हे रोल जे आहेत ते कट करून घेते.
सगळ्यात मिनी अळुवडी हीच असेल. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, भरपूर लेअर्स असलेली ही मिनी अळुवडी आपण तयार केलेली आहे आणि मस्त अशी खुसखुशीत तयार होते. दिसायलाही खूप क्यूट दिसते आहे आणि तोडून दाखवते बघा किती सॉफ्ट तयार झालेली आहे, बिलकुल चिवट होत नाही आहे. तर इथे मी सर्व रोल कट करून घेतलेले आहेत. आपल्या ह्या अळूवडी तयार झालेल्या आहेत. आता तेल चांगलं गरम केलेलं आहे, यामध्ये ह्या अळूवडी आपण सोडूया. गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. आणि आता ह्या अळूवड्या ज्या आहेत त्या आपण मस्त अशा डीप फ्राय करून घेऊया. ह्या मस्त अशा कुरकुरीत तयार होतात आणि तेलामध्ये सुटत देखील नाही. तुम्ही आता पाहू शकता बिलकुल ह्या तेलामध्ये सुटत नाहीत आणि मस्त अशा मी ह्याला खरपूस तळून घेतलेल्या आहेत. तर आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया, म्हणजे ह्यातलं तेल जे आहे ते निघून जाईल. आणि याच पद्धतीने बाकीच्या सर्व अळूवडी आपण तयार करून घेणार आहोत. तर ही अळूवडी बिलकुल तेल पित नाही, कारण आपण इथे तेलाचा वापरच केलेला नाही आहे. एकदम खुसखुशीत तयार होते आणि छान ह्याला लेअर्स आलेले आहेत. याच पद्धतीने मी सेकंड बॅच पण तयार करून घेते. बघा, अळूवडी बिलकुल तेलामध्ये सुटलेली नाही आहे. इतका मस्त हा रोल तयार होतो, झटपट तयार होते. शिवाय जास्त माणसं असतील तर तुम्ही अशा मिनी अळूवडी किंवा समारंभासाठी जर तुम्हाला तयार करायचं असेल तर अशी ही मस्त मिनी अळूवडी तुम्ही तयार करून घेऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.